Raj education YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विनंती एकच की अजूनपर्यंत राज एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर ITIच्या विद्यार्थ्यांसाठी ही खुशखबर आहे. संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे दिनांक 19 मार्च 2025ला सकाळी 11 वाजता कॅम्पस मुलाखतीचे आयोजन केले गेले आहे. तर कुठली कंपनी आहे आणि कुठल्या ट्रेडसाठी जागा आहेत याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर नागपुरातील प्रसिद्ध अशा ऑप्टिएक्स या कंपनीमध्ये ICTSM, electrician, electronics cum mechanic, wireman इत्यादी व्यवसायाच्या विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. तर ऑप्टिएक्स ही company one step solution for digitization आहे, ज्यामध्ये सर्व बिझनेससाठी डिजिटायझेशनचे सोल्युशन ही ऑप्टिक्स कंपनी देत असते. तर आपण स्क्रीनवर बघत असलेल्या Industry 4.0 technical offering आहेत: customer data entry, field sensor, digital inputs, system dashboard, controllers, web design, mobile application, analytics, KPI monitoring, digitization, tracking इत्यादी क्षेत्रात ऑप्टिक्स कंपनी ही सोल्युशन देण्याचं काम करते आहे आणि नागपुरात ही रोजगाराची संधी आहे. तर काय ऑप्टिक्स कंपनीमध्ये जॉब ऑपॉर्च्युनिटी आहेत ICTSMच्या विद्यार्थ्यांसाठी, इलेक्ट्रिशियनच्या विद्यार्थ्यासाठी, इलेक्ट्रॉनिक्स कम मेकॅनिक या व्यवसायासाठी, वायरमन या व्यवसायासाठी या ऑप्टिक्स कंपनीमध्ये जागा आहेत आणि त्यासाठी कॅम्पस मुलाखतीचे आयोजन संत जगनाडे महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे केली आहे. तेव्हा चला मग, ऑप्टिक्स ह्या कंपनीमध्ये आपले करिअर घडविण्यासाठी आणि इतरही सविस्तर माहिती आपल्याला मुलाखतीच्या वेळेस सांगण्यात येतील. तर चला मग, सकाळी 11 वाजता उद्या दिनांक 19 मार्च 2025ला मुलाखतीला येताना सोबत आपले बायोडाटा, त्यानंतर ITIचे गुणपत्रक, प्रमाणपत्र इत्यादी सोबत घेऊन यावे. हा व्हिडिओ आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास आपल्या गरजू मित्रामध्ये याला शेअर करा.